स्टेशन एमआयडीसी अकोला येथे दाखल अपराध क्रमांक 282/2025 कलम 309(3) 35 BNS संदर्भाने प्रेस नोट. सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे किशोर भाऊराव भोयर, वय 47, व्यवसाय शेती, राहणार शेलगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम हे दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी अमरावती येथून त्याची फोर व्हीलर गाडीने चालकनामे परेश इंद्राणी यांच्यासह अकोला येथे आले. अकोला येथील जय महाकाली बार अँड हॉटेल, MIDC number 4, Murtijapur road, Akola येथे जेवणासाठी थांबले. तेथे फिर्यादीची अनोळखीचा आरोप नामे पवन बाळू गवाडे यांनी फिर्यादी सांगण्याप्रमाणे हॉटेलमध्ये एक नेहा रोडे नावाची महिला बोलावून तिची फिर्यादीसोबत ओळख करून दिली. फिर्यादी व आरोपी नेहा रोडे हे जय महाकाली बार अँड हॉटेलमधील एका रूममध्ये गेले. तेथे फिर्यादी यांनी दारू जास्त प्रमाणात पिल्याने महिला आरोपीने आरोपी क्रमांक.